जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव उपबाजारात टोमॅटोची आवक नऊ हजार ते दहा हजार क्रेटपर्यंत आहे. सध्या उन्हाळा मोठ्या प्रमाणावर असल्यानं टोमॅटोची आवक वाढली असल्याचं बोललं जाते. प्रति उष्णतेमुळे टोमॅटो ओढून येत आहेत आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढले असे बोललं जाते. नऊ ते दहा हजार क्रेटची आवक असली तरी भर उन्हाळ्यातही टोमॅटोला शेतकऱ्याला समाधानकारक बाजार मिळत नसल्याचं शेतकरी बोलतोय. टोमॅटोला जवळपास दीडशे रुपयापासून ते दोनशे रुपयेपर्यंत क्रेटला बाजारभाव मिळतोय. मात्र त्यातही भर उन्हाळ्यात मालाची गुणवत्ता चांगली नसल्यानं बाजारभाव उतरत असल्याचं व्यापाऱ्यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. सध्या या प्रचंड उन्हामध्ये माल बाहेरच्या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर जात नसल्यानं मालाचा उठावही कमी झालाय. तर शेतकरी आता पुरता मोडकळीस आला असल्याचं शेतकरी बोलताना सांगतोय. भर उन्हाळ्यात टोमॅटोचं पीक जगवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागतो. तो खर्च करत असताना शेतकऱ्याला त्या पटीत उत्पन्न मिळत नसल्यानं शेतकरी आता त्रस्त झालाय. शेतकऱ्याला बाजार समिती किंवा सरकारच्या माध्यमातून योग्य ती मदत मिळावी अशी अपेक्षा देखील यावेळी बोलताना शेतकऱ्यांनी व्यक्त केली. मागच्या दोन दिवसापूर्वी बाजार समितीतील एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. मात्र तो व्हिडिओ देखील आत्ताच नसल्याचं शेतकऱ्यांनी बोलताना सांगितले. मी बाजार समिती दिवसातून दोन तीन वेळा चक्कर मारतो, मात्र हा व्हिडिओ आत्ता घडला नसल्याचं असं मला तरी वाटतंय असं बोलताना या शेतकऱ्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. सध्या बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक कशी आहे, बाजारभावासंदर्भात व्यापारी शेतकरी यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आम्ही समजून घेतलंय. पाहूयात. पहा डॉट कॉम, नारायणगाव. टोमॅटो आहेत, चांगल्या प्रतीचे आहेत का?
हा. तांबडा आहे पण एवढं काय हे नाही.
बरं आहे,
व्हरायटी काय एवढी नाही. हलकी व्हरायटी
हलकी आहे. सध्या टोमॅटोला काय बाजारभाव चाललाय?
टमाट्याला काय दीडशेपर्यंत.
दीडशे रुपयापर्यंत. चांगल्या मालाला
दीडशे चांगलं एक नंबर असतं ते विरांग दोनशेपर्यंत चालतं.
दोनशेपर्यंत चालतंय. आता तुमची किती खरेदी आज?
आमची काय आम्ही वीस जाळे घेण्याची माणसं.
बरं, सध्या काय टोमॅटो उत्पादक समाधानी, काय परिस्थिती कशी?
आता उत्पादनाला विचारा आम्हाला विचारून काय फायदा?
आपल्याकडे कुठून येतोय माल सध्या?
आम्हाला काय इकडे व्यापाऱ्यांच्याकडून आम्ही माल घेतोय.
सध्या मार्केटला माल येतोय कुठून आपल्या इथं?
आता इथं स्थायिक लोकलच माल आहे ना.
लोकलच माल आहे. बरं, सध्या काय टोमॅटो दीडशे दोनशे रुपये बाजारभाव आहे?
आज चांगल्या प्रकारचा मला दोनशे रुपये बाजार आहे.
आहे.
आज हलके माल येतात ते कसे शंभर पन्नास जातात. आता किडवा माल आहे तो किडका पडलेला झालेला पडलेले माल जे ते कसे जाणार?
हम्म.
हिटमध्ये माल कसं येणार? सध्या माल वाढून आलेले नाही, माल आहे ना.
म्हणजे मालाची आवक आहे.
मालाची आवक भरपूर आहे पण किडा मकोडा माल जास्त आहे. चांगला माल प्रजातीचा माल कमी आहे.
काय नाव?
राहुल अडसरे, नारायणगाव.
कुठलं गाव? नारायणगावच. सध्या तुम्ही आता टोमॅटो मार्केटमध्ये उभे आहेत, काय परिस्थिती आहे मालाची?
काय माल भरपूर प्रमाणात येतोय, परंतु जसा भाव पाहिजे तसा भेटत नाही.
हम्म. सध्या काय बाजारभाव आहे
सध्या आहे दीडशे रुपयापर्यंत, दीडशे पाऊन दोनशे.
आणि तुमची काय मागणी, काय बाजार मिळायला पाहिजे?
कम से कम अडीचशे तीनशे पाचशेपर्यंत तरी या कंडिशनला माल पाहिजे, कारण की लाख दोन लाख रुपये खर्च होत आहे, तो खर्च पण निघत नाही आता. अशी परिस्थिती. खतं, औषधे, बी बियाणं महाग झाले.
जिथं नर्सरीवाले एक रुपया दीड रुपयांनी गाडी द्यायची ते दोन दोन रुपये वीस पैसे तीस पैसे गाडी करतात, त्याच्यामुळे परवडत नाही. आज शेती करणं पण अवघड झाले.
उन्हाळ्याच्या दिवसात टोमॅटोचं पीक जगवणं हे इतर दिवसांपेक्षा खर्चाच्या दृष्टीने किती पटीने जास्त होतं?
कमसे कम दहा पटीने जास्त आहे.
दहा पटीने जास्त आहे. बाजारभाव त्या पटीत आहे का?
नाही.
काय व्हायला पाहिजे, तुमची मागणी काय?
कमसे कम या म्हणजे आत्ता जी कंडिशन झाली या कंडिशनमध्ये जवळजवळ हजार रुपये तरी कॅरेट कापायला पाहिजे, ते भेटत नाही.
हम्म. हम्म.
कारण की आता मजूरदार नव्वद रुपये तासाने कामाला येतोय, त्याचे कमसे चारशे पाचशे रुपये तासाला म्हणजे दिवसाचे प्रमाणे पैसे होतात त्याचे, त्याप्रमाणे कॅरेट खपत नाही आणि भेटत पण नाही, त्याच्यात काही प्रॉफिट पण नाही अजून.
हम्म. हम्म.
म्हणजे यायचं आणि हा माल फक्त ओतून जायचे, त्याच्यात नफा तोटा सगळा एकच आहे, भेटणं पण अवघड आहे.
बरं, तुम्ही आता नारायणगावच्या मार्केट कमिटीत उभे आहात. इथल्या मार्केट कमिटीचं टोमॅटो मार्केटच्या दृष्टीने कामकाज कसं आहे?
कामकाज चांगले ना.
सभापती संजयराव काळे आहेत, त्यांच्या त्यांच्या कामकाजाबद्दल तुमचं काय मत आहे आणि काय तुम्ही सुचवाल?
काही नाही, त्यांना एकच सांगणे की बाबा जेणेकरून जो माल आहे हा माल व्यवस्थित त्यांनी बाबा व्यापाऱ्यांशी संपर्क करून खपवलीला चालतोयच, तो सेल होतोयच, परंतु जो भाव पाहिजे तो भाव भेटत नाही.
हम्म. हम्म.
त्यासाठी त्यांनी शेतकऱ्यांसाठी काहीतरी प्रोत्साहन केलं पाहिजे, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन बुवा माल कसा प्र कशा प्रतीचा पिकवला पाहिजे, काय केलं पाहिजे, बुवा तो माहेर कसा जाईल, या उद्देशाने त्यांनी जरा थोडं मार्गदर्शन केलं पाहिजे आणि शेतकरी त्या पद्धतीने माल पिकवतील ही पण शेतकऱ्यांना खात्री शंभर टक्के.
आता एक मागच्या दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, काही शेतकरी टोमॅटोचे क्रेट ओतून देतात मार्केटमध्ये.
हां,
तो व्हिडिओ असं सांगितलं जातं की तो जुना आहे, नवा आहे, त्याच्याबद्दल बऱ्याच साशंकता आहेत. तुम्हाला त्याबद्दल काय माहिती?
माझं मार्केटमध्ये जवळजवळ दिवसातून एक दोन चक्रा असतात.
हम्म.
मला तर काही असं जाणवलं नाही की आत्ता ह्या चालू मार्केटमधला तो व्हिडिओ आहे, तो गेल्या वर्षीचा व्हिडिओ असं वाटतोय, कारण चालू याच्यामध्ये ते काही दिसत नाही, अशी परिस्थिती आहे.
हम्म.